आपल्या राज्याच्या राजकारणात नेहमीच टीका टिप्पणी होत असते. पण कधीकधी ही टीका इतक्या खालच्या पातळीवर जाते की महाराष्ट्राच्या संस्कृतीचं, राजकीय परंपरेलाही काळीमा फासला जातो. असंच काहीसं घडलं आहे. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्यावर केलेल्या वक्तव्यामुळे, या वक्तव्याने केवळ राजकीय वर्तुळातच नाही तर समाजातील सर्व स्तरावर संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणाचा आपण आज सविस्तर आढावा घेणार आहोत. गोपीचंद पडळकर हे नेहमीच बेधडक वक्तव्यामुळे ओळखले जातात. याआधीही त्यांनी अनेक नेत्यांवर वैयक्तिक टीका केली आहे, परंतु यावेळी त्यांनी थेट जयंत पाटील आणि त्यांच्या कुटुंबावर वैयक्तिक हल्ला केला. या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर वादाचा भडका उडाला. महाराष्ट्रातील राजकारणात घराण्याचा सन्मान, वैयक्तिक प्रतिष्ठा या गोष्टींना महत्त्व आहे. त्यामुळे ही टीका अधिक गंभीर मानली जात आहे. गोपीचंद पडळकर हे त्यांच्या भाषणात म्हणाले, "अरे जयंत पाटील, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात कार्यक्रम करायची ती धमक आहे, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे, ये बघायला, तुझे डोळे टिपून जातील कार्यक्रम बघून." त्यांनी एवढ्यावरच थांबले नाहीत. पुढे त्यांनी अजून काही गंभीर आरोप करत म्हटलं आहे, "तुझ्यासारखी अवलाद आमची नाही. तू राजाराम पाटलाचीच काढलेली अवलाद नाही, काहीतरी गडबड आहे." असं वक्तव्य गोपीचंद पडळकर यांनी केल्यानंतर अनेक नेत्यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर टीका केली आहे. जे अजित पवार यांनी देखील Devendra fadnavis यांना आपल्या कार्यकर्त्यांना आवर घाला, अशी महाराष्ट्राची संस्कृती नाही, असं अजित पवार यांनी मत मांडलं आहे. रोहित पवार यांनी देखील जयंत पाटील साहेबावर केलेली टीका ही अत्यंत अश्लील आहे, संतापजनक आहे. हा माणूस बोलताना कधीच तारतम्य ठेवत नाही. भाजपच्या वरिष्ठांच्या पाठबळाशिवाय हे शक्यच नाही. जर भाजपने यावर निषेध केला नाही, याचा अर्थ पडळकर भाजपच्या फुसावरच बोलत आहे. त्यांनी थेट भाजपला जबाबदार धरलं आहे आणि निषेधाची मागणी केली आहे. पडळकर हे ओबीसी समाजातून आलेले बेधडक नेते आहेत. त्यांची शैली आक्रमक आणि थेट बोलणे, पण अनेकदा मर्यादा पलीकडे जाणारी असते. जयंत पाटील हे Sharad Pawar गटातील ज्येष्ठ नेते आहेत, अनुभवी राजकारणी आहेत. त्यांच्यावर अशी भाषा वापरणे हे त्यांच्या कार्यकर्त्यांना अत्यंत आवडलेलं नाही. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. अनेक नेत्यांकडून भाजपला प्रश्न विचारण्यात येत आहे की तुम्ही या वक्तव्याचं समर्थन करता का? आता भाजप आपली भूमिका काय मांडतं याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.